नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी परंपरागत पिके टाकून फळबागांकडे वळत आहे आणि त्यातल्या त्यात पेरूच्या लागवडीवर सगळ्यात जास्त भर देत आहे. मग पेरू लागवड करताना तुम्हाला वाणाची निवड, रोपांची निवड ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं बघा की मी पेरूच्या रोपवाटिकेवर आलेलो आहे, पण तुम्हाला क्वालिटी रोपे कशी निवड करता येईल हे सगळं आपण आज nursery चे जे ओनर आहेत त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहोत. तर आपण पेरूंच्या रोपांबद्दल माहिती घेऊया. तर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सध्या शेतकरी फळबागा लागवडीकडे वळत आहे आणि त्यातल्या त्यात पेरूकडे कल जास्त आहे. मग तुमचा अनुभव काय सांगतो की कोणतं वाण निवडलं पाहिजे?
आणि आता पेरू हा नगर, नाशिक आणि या जिल्ह्यात फार जुन्यापासून आहे. लखनौ पेरूची पहिले सुरुवातीला खूप चांगली बागा इथे डेव्हलप झालेल्या आहे. लखनौचा राहता आमचा हा तालुका तर आगार जुना मानला जातो. पण जसं जसं काळ बदलत गेला तसे तसे व्हरायट्यामध्ये पण चेंज झाले. तर आता सध्या सगळ्यात चांगली आणि डिमांडमध्ये असलेली व्हरायटी म्हणजे तैवान पिंक. तैवान पिंक ही व्हरायटी वर्षातून दोनदा फळ देते.
अच्छा
8 ते 9 महिन्यातच चालू होणारी व्हरायटी आणि fruit किपिंग क्वालिटी जो पेरूमधला सगळ्यात मोठा विषय होता तो ह्या व्हरायटीने 8-10 दिवस टिकणारी व्हरायटी आहे. त्यामुळं मागणी आहे, साईजही चांगली होती, कलर फिकट गुलाबी असा आकर्षक कलर आहे आणि चव पण अतिशय चांगली.
अच्छा.
तर त्याची मागणी असल्यामुळे रोपांनाही मागणी आहे आणि मग त्याची रोपं आपण nursery मध्ये बनवतो.
बरं, मला सांगा की तुमच्याकडे कोणकोणते वाण आज रोजी उपलब्ध आहेत?
पेरूमध्ये लखनौ आहेच, VNR एक चांगली जात आहे आणि रेड डायमंड एक नवीन व्हरायटी आली, जापनीज रेड डायमंड आणि पिंक तैवान.
अच्छा, बर, यामध्ये सगळ्यात जास्त मागणी कोणत्या वाणाला आहे आज?
तैवान पिंकला सध्या चांगली खूप मागणी आहे.
बर,
रेटही मार्केटमध्ये चांगला मिळतोय आणि इझिली फळ येऊ शकतं.
अच्छा.
2-3 त्याच्यातले मेन प्रॉब्लेम आहे ते जर सॉल्व्ह केले तर चांगलं उत्पन्न मिळतंय शेतकऱ्यांना.
तैवान पिंकलाच तुमचाही कल आहे, तर त्याच्या काय क्वालिटीज आहेत?
नाही, आता हे पहा ना, फळाचं वजन जवळपास 600-700 ग्रॅम पर्यंत, त्यानंतर एकरी 700 रोपं 800 रोपं लागतात.
बर,
कलर, चव आणि बिया बारीक आहे, चव गोड आहे. त्याचं विशेष काय, रोपांमध्ये आज फार स्पर्धा आहे nursery मध्ये, याच्यामध्ये मागणी असल्यामुळे लोक व्यवस्थित काळजी घेत नाही.
बरोबर. अच्छा,
पेरूला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम निमॅटोडचा आहे.
बर,
निमॅटोड मुळ्यांना गाठी होतात, पाणी थांबलं का बुरशी तयार होते.
अच्छा,
तर रोपं जर मातीत बनवली तर तिथे प्रॉब्लेम तयार होतो. त्यामुळे रोपं कोकोपीटमध्ये, हे पहा तुम्ही आता हे कोकोपीटमध्ये तयार केलेलं रोप आहे, याचा रूट झोन कशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे हे तुम्ही पाहू शकता.
बर, हा मस्त आहे एकदम. बरोबर.
त्यामुळं अशी रोपं जास्त चांगली असतात व आपल्या प्लॉटमध्ये लागवड करावी. पिंक तैवानची सध्या गरज आहे.
अच्छा, बरं, मला सांगा की तुमचं लोकेशन सांगा आमच्या शेतकऱ्यांसाठी.
माझी nursery sanket nursery, Shrirampur, जिल्हा नगर, श्रीरामपूर MIDC जवळ आपली nursery आहे आणि आपले घरचे प्लॉट आहे सगळे, पेरू आणि बाकी इतर सगळे फळबाग.
हा हा ते देखील शेतकऱ्यांना बघायला मिळतील इथं.
हा, इथे सगळे प्लॉट पाहायला मिळेल, सफरचंद पासून सगळे प्लॉट आपले.
तुमचे फोन नंबर?
9822780569, Sanket nursery, Shrirampur.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पेरूच्या रोपांची, विशेष म्हणजे तैवान पिंक जे रोपे आहेत त्याची जर लागवड करायची असेल तर नक्की या nursery ला भेट द्या. तुम्हाला इथे क्वालिटी पूर्ण असे रोपे मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, जे जे शेतकरी तुमचे नातेवाईक आणि मित्र असतील आणि ते पेरूची लागवड करू इच्छित असतील तर नक्की त्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि तुम्हाला नंबर दिलेले आहे तिथं कॉन्टॅक्ट करायला सांगायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर sanket nursery नावाने YouTube channel आहे, तेथे जाऊन तुम्ही नक्की क्लिक करू शकता आणि अधिकची माहिती घेऊ शकता.
YouTube channel.
चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.